आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, national circle news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही चांदूर बाजार या शहरातील नेताजी चौकात या ठिकाणी आहे आणि ज्या प्रकारे कोण बनेगा करोडपती क्विज चालू असते, तसंच आज शेवटचा दिवस आहे प्रचार प्रसाराचा आणि तेच आम्ही इथल्या जनतेमधून सर्वांना प्रश्न करून विचारणार आहे की नेमकं शहरामधलं वातावरण पाहून कोण बनेगा नगराध्यक्ष हा प्रश्न आपण सगळ्यांना विचारणार आहे. तरी आपण इथं काही नागरिक आहेत, त्यांना विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते तुमच्या चांदूर बाजाराचं वातावरण आणि काय वाटते कोणाचं नगराध्यक्ष पदासाठी कोण असावं?
नगराध्यक्ष पदाची आता जी निवडणूक होऊन राहिली आहे तर सध्या बिकट परिस्थिती आहे. काय काँग्रेस, BJP आणि प्रहार यांच्या सरळ लढत होणार आहे. तिघांची लढत आहे, तिरंगी लढत आहे आणि विशेष सहजासहजी सांगू शकत नाही. मताचा अधिकार
म्हणजे तिन्ही जे उमेदवार आहेत ते एकदम टॉप मध्ये येणार.
त्यांचं बहुतेक वोटिंग जास्त डिफरन्स राहणार नाही, जो कोणी निवडून येईल.
बरं. आणि सध्या बाकीचे जे वातावरण आपण बघत आहे, प्रहार आणि BJP असं सांगण्यात येत आहे की यांच्यामध्ये सॉलिड टक्कर होणार आहे.
हो, हा प्रश्न तर आहे की BJP चांगल्या परिस्थितीत वोटिंग घेणार आहे आणि प्रहार पक्ष घेणार आहे.
आणि एका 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 हा बरोबर. आणि एकीकडे बघितलं गेले तर काँग्रेसचे जे मत आहेत ते चांदूर बाजारच्या तिन्ही कोपऱ्यातून जे घेरून ठेवलेले मत आहेत काँग्रेसचे, त्यांचं पण असं म्हणणं आहे की जर आम्ही वन साइड एक चाललो तर कुठेतरी काँग्रेसची पण सीट निघू शकते.
याच्यात वन साईड कोणीच चालू शकत नाही, सगळ्यांना समान मतं मिळणार आहे आणि सीट जो मतांचा जो अंतर राहील तो फार कमी राहील. काँग्रेस याच्यात लढत होणार आहे, म्हणजे सांगू शकत नाही, तिरंगी लढत आहे.
बर. आपल्या जे चांदूर बाजार आपल्या तसेच शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती आहे नंदू काका आमचे मडगे, आपण त्यांना पण विचारू का त्यांचं काय मत आहे नेमकं आता हे जे वातावरण चालू आहे नगराध्यक्ष पदासाठी काका कोण येणार काका निवडून?
आता ते तर नाही सांगू शकणार, पण आता तिहेरी लढत होईल असं चित्र आज तयार झालेलं आहे.
बर. हा हा बरं बरं बरं.
हो.
अहो, कारण तुम्ही एवढ्या वर्षापासून या क्षेत्रात आहे तर तुम्हाला अनुभव असतेच बऱ्यापैकी.
हो, आहे अनुभव आहे, भरपूर आहे.
हा
आता म्हणजे पुष्कळशा निवडणुका पाहिल्या, पण याच्यात आता यावेळची जे वातावरण आहे त्याच्यात बहुतेक तिहेरी लढत होईल असं वाटते.
हा हा म्हणजे तिघं पण सांगता येत नाही, खूपच कमी कमी मतानं असे होऊ शकते.
हो, कमी कमी मतानं, खूप असा लीड नाही राहणार कोणाला.
हा हा बरोबर. ठीक आहे काका, धन्यवाद. त्यांना पण आपण विचारू की नेमकी शहराच्या विकासासाठी नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येणार? भाऊ, कोण वाटते निवडून येईल म्हणून?
आमचं मत तर कमळ यांना आहे, अहिर यांना.
कमळ. बरं.
हा, राज्यात कमल, केंद्रात कमल आणि आम्हाला चांदूर बाजारमध्ये पण कमल पाहिजे.
हा हा म्हणजे कमळ चा नगराध्यक्ष निवडून आल्यावर गावाचा विकास होईल 100%.
होणार, होणार, 101% होणार.
तसेच आम्ही आता चांदूर बाजार येथील भाजी मंडईमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी सगळं भाजीवाले दुकान वगैरे आहे आणि काही दुकानदार पण आहे, त्यांच्याशी पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काय म्हणतात, नगराध्यक्षासाठी काय वाटते, कोण येणार निवडून?
नगराध्यक्षासाठी तर टिकू अहिर येऊ शकते.
ठीक होईल?
टिकू अहिर.
काऊन पण तोच?
कारण त्याचे कामही चांगले आहे म्हणते. त्याचे कार्यही चांगले आहे.
बरोबर. ठीक होईल कमल त्यांची आई कांताबाई आहे.
हो, टिकू आहे. कांताबाई.
बरोबर.
हो.
आणखी काही आहेत तिथं लोक, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ नेमकं त्यांचं काय मत आहे. तर इथले स्थानिक लोक या ठिकाणी सर्वस्व आहे, भाजीवाले भाऊ पण आहे आपले, त्यांच्याकडे पण जाणून घेऊ. क्या बोलते भैया, नगराध्यक्ष के लिए कौन आने वाले, क्या लगता है तुमको?
नगर अध्यक्ष के लिए तीनों की लड़त है.
तीनों की? कौन से कौन से पार्टी की?
तीनों की, कांग्रेस, भाजपा, प्रहार.
कांग्रेस, भाजपा, प्रहार में लड़ते रही.
प्रहार.
ऐसा श्योर नहीं है का कौन आने वाला है?
नहीं, कंफर्म नहीं है.
<laughs> यांचं म्हणणं असं आहे, काँग्रेस, प्रहार आणि भाजप याच्यामध्ये तिहेरी लढत राहणार आहे. शुअर ते सांगू शकत नाही कोण येणार निवडून म्हणून. आणखी काही इथं आहे दुकानदार, त्याला विचारून नेमकं कोणाची हवा आहे आणि काय चालणार आहे. काय म्हणता भाऊ?
Bat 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 bat.
यांचं म्हणणं असं आहे, बॅट नगराध्यक्ष पदासाठी मनीष भाऊ नांगलिया यांचं असं मत आहे. आणखी पुढे जरा विचारपूस करू. काका, तुम्ही इच्छित आहे काय? अरे वा वा, काका भेटलेले आपल्याला इच्छित ग्रामस्थ.
बोला.
काय म्हणता, नगरसेवकचा तर विषय ठीक आहे, पण शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी काय वाटते, कोण येईल निवडून?
हं. आता काय, आता चर्चा सुरू आहे बाई नांगल्याबद्दल.
नांगलियाबद्दल?
हो.
कसा वाईट व्यक्ती आहे?
हा, एकदम सुपर व्यक्ती आहे, चांगला व्यक्ती आहे.
चांगला व्यक्ती.
पण आता काय सांगायचं, लोकांचा कल आहे तो.
तुमचं काय मत आहे असं?
हा, पाहू आता आपलं मत.
<laughs> बरोबर आहे. या काकांचं मत असं आहे, नांगलिया व्यक्ती चांगला आहे आणि निवडून आला पाहिजे. चला, हमारे तस्लीम चाचा भी यहाँ पे, उनकी भी थोड़ी सी प्रतिक्रिया ले लेते.
बोला ना, बाकी दिन अच्छे.
हाँ, चाचा, आपका इतने साल का राजनीतिक अनुभव है, तो आपको क्या लगता है इस बार अभी कौन आएगा चुन के?
भाई, मैं तो कार्य करता हूँ भाजपा का 20 साल से.
हाँ,
अब मैं तो चाहूंगा कि मेरी सीट निकले.
बिल्कुल.
हो गया, और बहुमत के साथ में हमारी ऊपर की सीट निकल रही और विकास पूरे शहर का एक नंबर होगा.
क्या बात है, क्या बात है. यांचं असं म्हणणं आहे का कमळ निवडून येईन आणि ते आल्यावर शहराचा विकास होणार. चलो उधर.